नमस्कार मित्रमैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झाला की घरोघरी अगदी दरवळतो तो अगदी खास असा सुवास असतो, तो म्हणजे कैरीच्या लोणच्याचा. पारंपरिक पद्धतीने म्हणाल ना तर घरोघरी अगदी ज्या जेवणामध्ये त्याचं अगदी महत्त्वपूर्ण स्थान आहे. तर चला तर मग आपण आज बनवूया अगदी तोंडाला पाणी सुटणारं घरोघरी बनणारं घरगुती असं कैरीचं लोणचं. तर जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर बघा इथे मी चार कैऱ्या घेतल्या. कैऱ्या मात्र अशाच पद्धतीने घ्यायचं. लोणचं म्हणाय करायचं म्हटलं ना तर हीच कैरी हवी, का काही आंबटी असते आणि लोणच्याला अगदी परफेक्ट असते. तोतापुरी कैरीने काय होतं की तुम्ही करू शकता लोणचं, पण ते बऱ्यापैकी आंबट नसतं, त्याच्यात त्याला थोडासा गोडपणा असतो, म्हणून त्याचं लोणचं एवढं चांगलं बनत नाही. स्वच्छ कैरी धुवून घ्यायची, एखाद्या कपड्यावरती छान असं आपण त्याला पुसून घ्यायचं. एखादा देठ राहतो म्हणून चांगलं स्वच्छ पुसून घ्यायचं. महत्त्वाची टिप्स, कुठे पाण्याचा अंश राहता कामा नये. आता अशा पद्धतीने आपण चांगलं अगदी पुसून घेतलं. आता अगदी कोरडा करून घ्यायचा. कोरडा करून घेतल्यानंतर जो देठाकडचा भाग आहे ना कैरीचा, तो आपण काढून घ्यायचा. काढल्यानंतर याच्या फोडी करायच्या. आता फोडी करताना तुम्हाला जितक्या लहान मोठ्या करायच्या असतील तर त्या आकाराने करायच्या. आणि कधी कैरी घेताना अशा पद्धतीने अगदी छान अशी घ्यायची, म्हणजे त्यांना थोडंसं अगदी जी कोवळी असते ना, अगदी जास्त टणक असता कामा नये. थोडीशी कोवळी असेल तर कैरी मात्र चांगली ताजी असते आणि त्यात मग लोणचं एकदम चांगलं बनतं. आता हे आपले सगळे आपण कोय काढायची. आता अशा पद्धतीने मी तुकडे केले तर जे बाकीच्या कैऱ्या आहेत ना त्याच्या सगळ्यांचा आपण अगदी जितक्या मीडियम साईजच्या तुम्हाला करायच्या त्या आकाराने आपण सगळ्या फोडी करून घ्या. बघा आता मी तुम्हाला दाखवते, इथे लहानही केले नाही, मी मीडियमच्या अशा केल्या. सगळ्या कैरी आपण घेतल्या आणि आता ही कैरी मात्र फक्त अर्धा किलो आहे. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी तेवढं लोणचं केलं आहे. ह्याच्यामध्ये मीठ घालायचं, अगदी पन्नास ग्राम पूर्ण अगदी मीठ घालायचं. पन्नास ग्राम घातलं चांगलं. हे आता मीठ आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं कैरीला. केल्यानंतर याला तुम्ही अगदी रात्रभर ठेवून द्या किंवा तुम्ही हवं असल्यास पाच सहा तास ठेवून द्या, म्हणजे कैरीला चांगल्यापैकी त्याला मीठ लागतं आणि हे लोणचं ना मग आणखीन चांगलं बनतं. मी आम्ही बराच वेळा अशाच पद्धतीने सुद्धा बनवतो, दोन पद्धतीने बनवतो, पण ही सुद्धा पद्धत आ-, आई आमची वापरत होते, त्याच पद्धतीने सुद्धा करतो. झाकून ठेवलं तर मी अगदी रात्रभर ठेवणार आहे. सकाळच्या वेळी बघा अगदी मस्त आपला कैरा अगदी थोडासा रंग बदली झाला आहे. अशाच पद्धती या ज्या कैऱ्याच्या फोडीनं आपण अशा सुद्धा खाऊ शकतात, अगदी जेवताना मस्त लागतात. आता ह्याचं एखादी चा गाळणी घ्यायची आणि त्याच्यावरती पाणी ना ते सगळं निथळून घ्यायचं अगदी पूर्णपणे, कुठे पाण्याचं अगदी थेंब ठेवायचं नाही, मिठाचं पाण्याचं सगळं पाणी निथळून घ्यायचं. ठेवल्यानंतर पंधरा मिनिटे ठेवा आणि त्यानंतर ताटामध्ये किंवा ताटावरती एखादा कपडा घालून तुम्ही त्याला वाळत घाला. पंख्याखालीच घाला, हरकत नाही, उन्हामध्ये ठेवायची काही गरज नाही. अगदी एक दीड तास तरी नक्कीच ठेवा, म्हणजे त्यामुळे काही बऱ्यापैकी पंखा चा-, पंख्याखाली चांगलं ते थोडंसं कोरडं होऊ लागतं. अशाच पद्धतीने आपण वाळत घालायच्या. आणि इथे मी दोन्ही ताटं अशाच पद्धतीने तयार केली. अगदी बरोबर अगदी दोन तासांनी मी ह्या अगदी चांगल्या वाळल्या गेल्यात. अगदी त्याचा पाण्याचा कणही थोडासा कमी होतो, अगदी चांगला होतात. आता अशा पद्धतीने झालंय, आपण पटकन आता फोडणीला सुरुवात करूया.
सगळ्यात अगोदर काय करायचं, तवा चांगला गरम करायचा आणि त्याच्यामध्ये आपण घ्यायची राईची डाळ. आता जे काही मी घेणार आहे, किती ग्राम आहे, मिलीग्राम तेल आहे, मी सगळं काही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही नक्की पाहायचे. अर्धा किलो आणि एका किलोचं दोन्ही देईन, ते तुम्ही नक्की पहा. राईची डाळ घालायची, चांगली हलकीशी भाजून घ्यायची, अगदी जास्त नाही, हलकीशी भाजून घ्यायची. भाजल्यानंतर त्याला काढून घ्यायचं आपण आणि त्याच तव्यावर, तवा जेव्हा गरम आहे ना आपला, त्याच्यावरती राई घालायची. एक अगदी एक मोठा चमचा राई घाला. राई हलकीशी अगदी तुम्हाला भाजली कशी कळेल, नुसता त्याचा रंग बदली होईल किंवा आवाज येईल. तशा पद्धतीने बघा मी काढली तर रंग बदली झाले. राई काढायची आणि ए अर्धा चमचा फक्त मेथीदाणे. मेथीदाणे सुद्धा हलके भाजायचे. मेथीदाणे मात्र कमी प्रमाणातच घालायचे. ते घातल्यानंतर मेथीदाणे आणि राई आपण त्याला दोघांना एकाच ठिकाणी घेतले, थंड करून आपण त्याला थोडंसं नंतर कुटून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इथे काय करूया, हा जो तवा आपला गरमच आहे ना, पॅन आपला, त्याच्याचमध्ये तेल घालायचं. तेलाचं प्रमाण मात्र जास्त घ्यायचं. इथे मी थोडं कमी गरम करणार आहे, पण नंतर आपण आणखीन घालायचं तेल. राई घालायची एक चमचा, चांगला तडतडू द्यायचे. तेल गरम झाल्यानंतरच राई थोडी तडतडली की थोडंसं अगदी बघा थोडंसं हलकंसं थंड झालं, जरासं थंड झालं की नंतरच हिंग घालायचं. अगदी गरम गरम तेलात हिंग घालायचं नाही तर हिंगाचा वास पूर्ण निघून जातो. आता असा झाला की ह्याला तेलाला अगदी थंड करायला ठेवून द्यायचं. आता सगळ्यात महत्त्वाचं काय, आपण राई आणि जी मेथी होती ना ती मी खलबत्त्यात थोडंसं अगदी त्याला कुटून घ्यायचं. अगदी जास्त पावडर करायचं नाही, हलकंसं आपण त्याला कुटून घ्यायचं. मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही जरासं एकाच वेळी फिरवलं तरी होईल. आता इथे तेल जे आपलं थंड झालंय तर तेलामध्ये आपण ही जी आपण कुटून घेतलेली डाळ आणि राई आणि जे आहेत ना मेथीचे दाणे ते टाकायचे. त्याचबरोबर राईची डाळ जी आपली भाजली होती ती सुद्धा टाकायची आहे. नंतर टाक <clears throat> नंतर टाकायचं आपण अर्धा चमचा हळद, तसंच टाकायचे लाल तिखट अगदी मोठा, अगदी दोन मोठे चमचे. आणि त्यानंतर इथे घालायचं आपण काश्मीरी लाल तिखट घातले थोडासा रंगासाठी. आता इथे आपण मिठाचं प्रमाण जरासं कमी करायचं, कारण का अगोदर आपण मीठ घातलं होतं, पण इथे अर्धा चमचा मी अगोदर टाकले. पण हवं असेल तुम्हाला वाटलं की तुम्ही एखादी चाखून नंतर बघायचं, कमी जास्त वाटलं तर तुम्ही आणखीन सुद्धा घालू शकता. आता हे घातल्यानंतर पूर्ण अगदी मसाला आपण मिक्स चांगला व्यवस्थित करायचा. आता छान असा आपला मसाला रेडी झाला आहे, अगदी मस्त असा. पटकन आपण ही जी कैरी आहे ना त्याच्यामध्ये मसाला घालायचा. अगदी असा मसाला घातला, तेलाचं प्रमाण अगदी आता इथे मात्र जेव्हा आपल्याला वाटतं तेल कमी आहे तर काय करायचं, तेल अगोदरच थोडंसं गरम करायला ठेवायचं. गरम करून थंड करूनच आपण पुन्हा घालायचं. कच्चं तेल घालायचं नाही किंवा गरम तेलसुद्धा घालायचं. अशा छोट्या छोट्या टिप्स आहेत ना त्या मात्र लक्षात ठेवायचं, म्हणजे लोणचं कुठेही खराब होत नाही. तेलाचं आपण ध्यान लक्षात ठेवायच्या. फोडी आपला अगदी कोरड्या असायला हव्या.
राईची डाळ आपली भाजली गेली पाहिजे, असं सगळं लक्षात ठेवायचं. आणि हे महत्त्वाचं, लोणचं आपण सगळं मिक्स केलं. आता बरणी बरणीसुद्धा अगदी स्वच्छ धुवून गरम पाण्याने धुवायची, स्वच्छ कोरडी करायची. हवं असेल ऊन असेल तर उन्हामध्ये टाकून त्याला कोरडी करा. आणि नंतर आपण बघा हे सगळं झालं ना, तर मी लोणचं त्यात टाकलं आहे. आता लोणचं टाकल्यानंतर पण तुम्हाला वाटत असेल की तेल एकात कमी आहे तर काय करायचं, थोड्या वेळाने तुम्ही पाहायचं तेल कमी वाटतं तर तुम्हाला मी म्हटलं आहे की गरम करून थंड करून त्यात घालायचं. रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.